धर्मराज काडादींनी दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा दौरा करण्यास सुरुवात केली आहे. आज ते प्रथमच दक्षिणच्या दौऱ्यावर आहेत. या गावभेट दौऱ्यादरम्यान congress चे नेते अशोक निंबर्गी यांनी दोन देशमुखांवर टीकेची झोड उठवली. दोन देशमुखांनी सोलापूरचं वाटोळं केल्याची टीका निंबर्गी यांनी केली. आगामी विधानसभेचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. यात निंबर्गी यांनी विजयकुमार आणि सुभाष देशमुखांवर पहिली टीका केली आहे. बघा काय म्हणाले निंबर्गी.
अनेक वर्षापासून हा दक्षिण तालुका विकासापासून वंचित राहिलेला आहे. अनेक प्रकारच्या समस्या या दक्षिण तालुक्यामध्ये निर्माण झालेल्या आहेत. स्वर्गीय शिवदार असतील, स्वर्गीय आनंदराव देवकते साहेब असतील, स्वर्गीय बाबूराव चाळवते साहेब असतील, स्वर्गीय दीनानाथ शिरप्पा कमळे गुरुजी असतील, या सगळ्यांच्या सर्व धर्म समभावाचा विचार घेऊन निघालेला हा तालुका आहे. या तालुक्याला गेल्या दहा वर्षापासून वेगवेगळ्या खोट्या आश्वासनांचा भूलथापा देऊन एका नैराश्याच्या गर्तेमध्ये, समस्येच्या गर्तेमध्ये लोटण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी केलेलं आहे. मोदी साहेबांनी देशाला उल्लू बनवलं, फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राला उल्लू बनवलं आणि सोलापूरच्या दोन देशमुखांनी संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं वाट लावण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून केलं. हे सगळ्या लोकांनी आपण अनुभवतोय.